नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ Bharat news forty four, बातमी तीही बिनधास्त. पुणे सासवड डेपोमध्ये वारकरी प्रवासी यांचे अतोनात हाल झाले. शौचालयात पाणी नाही, तसेच डेपोमध्ये भरण्यासाठी सीएनजी उपलब्ध नव्हती. पाच तास वाट पाहून पंढरीचे वारकरी अतोनात त्रस्त झाले. भिवंडी, मुंबई, वाडा, कल्याण, पनवेल येथील प्रवाशांचे अतोनात हाल झाले. मात्र त्यांच्या या गैरसोयीकडे डेपो किंवा प्रशासनाने दुर्लक्ष केले असल्याचे वारकऱ्यांनी सांगून मंत्री प्रताप सरनाईक यांच्यासह महाराष्ट्र शासन हाय हाय अशा घोषणा करून तीव्र निषेध व्यक्त केला. हिंदुत्ववादी सरकार महाराष्ट्रातील मराठी माणसाच्या, हिंदूंच्या सर्वात मोठ्या यात्रेकडे, आषाढी वारीकडे दुर्लक्ष करते, ही भावना वारकरी संप्रदायासह संपूर्ण महाराष्ट्रात उमटली आहे.
आम्ही चार पाच तास झाले इथे थांबलो. आमची छोटी छोटी मुलं आहेत.
कशामुळं?
इथे बाथरूम बाथरूमला पाणी सुद्धा नाहीये.
आता प्रॉब्लेम काय आहे?
कधीपासून गाडी गेली, अजून गाडी येत नाही. कशाला सीएनजी वाले गाडी पाहिजे?
आता तुम्ही कुठून, पंढरपूर वरून आलेत का?
आम्ही पंढरपूरवरून इथे आले.
पंढरपूरवरून आला हा जो अ, वारकरी हा जवळजवळ दोन दिवस त्याचे असेच प्रकारचे हाल होतात. या महाराष्ट्र महाराष्ट्र शासनाकडे किंवा या महामंडळाकडे नियोजन पाहिजे होतं.
बरोबर.
आम्ही कोणालाही दोष देत नाही, कोणत्याही सरकारला देत नाही, परंतु ज्या महाराष्ट्र सरकारने या हजारो लाखो आज तुम्ही जर गेलं
बरोबर. आता पंढरपूर वरून स्वर्गगेटला आलात तुम्ही?
तीन प्रकार तीन तिप्पट याने इथे महा
स्वर्गगेट बस स्टॉपला आहेत ना सध्या? सासवड.
सासवड सासवड सासवड.
सासवडमध्ये आहेत का?
तर इथे सर्व गाड्या इथे बोलवल्या, त्यामुळे इथे सीएनजीची उत्तम सोय करायला बघायला पाहिजे होती.
ओके. बोला ताई.
पाच वाजल्यापासून उभा आहे इथं. पाच तास थांबून इथे पाणी सुद्धा नाहीये बाथरूम मध्ये. काय करणार? दहाला गाडी, जादा गाडी लावायची नाही ना सीएनजीची. वारकऱ्यांना पूर्ण फसवलंय.
आपण मा आपण महामंडळाला कंप्लेंट करूया का?
महामंडळाचा एकदम ढिसाळ कारभार आहे आणि हा महामंडळाने याची दाद घेतली पाहिजे.
से-
याच्या पुढे कधी अशी या वारकरी लोकांची हालत होता कामा नाही.
आता बसवाल्यांचा प्रॉब्लेम आहे का सीएनजीचा प्रॉब्लेम आहे तुम्हाला?
पण हे सीएनजी हेच देतात ना, महामंडळाने याचा कॉन्टॅक्ट घेतला असेल ना, की महामंडळाने याची जबाबदारी घ्यायला.
यस. आता तुम्ही येऊन किती घंटे झाले तुम्हाला इथे?
बस बस कोणाच्या आहेत? महामंडळाच्या आहेत ना.
येऊन किती घंटे झाले तुम्हाला इथं?
आम्ही चार वाजता आलोय, आज दहा वाजा दहा वाजायला आले, आज चार वाजता आले काही लोक.
चार वाजता आलेत. आता तुम्ही जाणार कुठे आहेत पंढरपूरवरून?
अंबाडी.
मुंबईची. तुमची बस अटकली आहे का?
बोला तर नाही. तुम्ही किती वाजता आल्यात? दोन वाजता का? बोला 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 बोला.
पैसे आहे नाही कुठल्या वारकऱ्याकडं?
सर्व वारकरी पब्लिकचे इथं समस्या आहे का सीएनजी भरायला गाडी गेलेली आहे, पाच पाच घंटे सीएनजी भरून येत नाहीये. ही सर्व वारकरी लोक आहेत इथं हडपसरमध्ये येऊन आहे ना बसलेले आहेत. पूर्ण बस स्टॉपला पूर्ण वारकरी आहेत.
बोल्याचा टायमिंग झाला तरी जेवण नाही आम्हाला.
सासवडमध्ये गाडी आहे, बस डेपोला आहे. सर्वांची नाटकं चालू आहेत डेपोवाल्यांची, कारण सहा सहा घंटे आहेत. सकाळी दोन वाजल्यापासून ही लोक पंढरपूरवरून येऊन इथे येऊन बसलेले आहेत. आतापर्यंत साडेआठ नऊ वाजलेत. पुन्हा सासवड.
नाही म्हणता आणि त्यांना वॉशरूमला जायला पाणी नाही तिथे. एक विभाग अधिकारी करायला पाहिजे इथल्या डेपोचे जे अधिकारी आहेत त्यांनी पाणी कशामुळे बंद केलं? लोक ते बघतात ना, दोन वाजल्यापासून लोक इथं थांबले आणि तरी पाणी नसताना पाच रुपये घेतात.
पाच रुपये घेतात आणि नळ बंद केले.
हे कशाबद्दल सगळं?
पण इथं गॅससाठी एवढी लाईन कशाला पाहिजे? वारकरी एवढी थकून येतात, दिंडीसोबत जातात.
अहो त्यांची पोटं कशी
आता
नाही, एकवीस दिवस चालतो.
भरायची? लाईन नाही लावली
सकाळी सहा पाच वाजल्यापासून चार वाजल्यापासून उठलेले असतात बिचारी आणि घरच्या रस्त्याला प्रवासाला निघालेले असतात आणि इथे येऊन ते थांबवलेले आहे. आता ते काय बोलत असतील मनाच्या मनात?
काय म्हणत असतील?
प्रत्येक जण दर्शन घेऊन बावीस बावीस चोवीस चोवीस तास लाईन मध्ये उभे राहून आलेले आहेत.
सरकारला तर शिव्या देत असतील, चांगलं तर नाही म्हणणार आहे. आणि तुम्ही गाड्या डिवाइड करा, दोन डेपो ठेवा, एकच डेपोवर का? असं आठ का तुमचा?
हा, मग आम्ही तेच बोलतोय, तुम्ही डिवाइड करा ना गाड्या.
मग तेच आता सर्वच वारकरी इथून अटकलेले आहेत.
हा, दोन ठिकाणी करा ना, सगळ्यांनी एकाच ठिकाणी का थांबायचंय?
बरोबर आहे. आता यात्रा बोलला तर मोठी आहे, कारण यात्रेमधून झालेला माणूस पण थकलेला असतोय आणि दिंडीला.
फलटणसारखा मोठा बस स्टॉप आहे ठेवला नाही सीएनजी पंप.
आपल्यातून थोडस काही झालं तर पोलीसवाले आपल्यावर हे करतात. आता का नाही पोलीसवाले कारवाई करत?
ऍक्शन काय घेतात पोलीसवाले एवढे?
पोलिसांनी ऍक्शन घ्यायला पाहिजे ना, एवढ्या लोकांना त्रास होतोय ना.
काही नाही, पोलिसांनीच हात टाकलेत.
ताई आता काय आपण आता वारकरी लोकांना काय डिसिजन देणार?
फक्त एक ना डीएम ऑफिसला रस्ता रोको करणार.
नाही, आम्ही तर गप्प कसा बसणार, तुम्ही सांगा बरं.
वारकऱ्यांनी आपण एक काहीतरी एक आंदोलन करूया.
हो हो हो,
चालेल
आम्ही बसायला तयार आहेत.
भाजी निसून काय होणार आहे? भाजी निसून
आता भाजी निसून काय आता काय पोचणार का ते? चालेल ठीक आहे, आपण आंदोलन करूया.
एक सांगायचंय काय, आता इथून पुढे प्रवास किती तास होणार आणि पुढे रिक्षावाला किती किती वेळ होणार? रात्रीचे प्रवास आठला जाणारे लोक जर बारा वाजता आणि एक वाजता जाणार तर मला सांगा ते ना पुढची सुविधा काय आहे?
तुम्ही अर्ध तिकीट देणार आणि पुन्हा रिक्षावाले लुटमार करणार, हे लोक लांब त्यांची लुटमार होणार.
या लोकांना काय सुविधा आहे? हा, पुढची सुविधा काय आहे?
लाडकी बहीण कुठं बसणार रस्त्यावर?
हा, पुढची सुविधा काय आहे?
माझी बा
लाडक्या बहिणीची काय सुरक्षा
खुले
भावी नगरसेविका आहेत ताई आणि हे वारकरी आहेत. आणि आता
सुविधा काय पुढे इथं लेट झालेत तर सासवडमध्ये लेट झालेत.
विषय म्हणजे काय करणार आहे, ताई बोलतात का आपण आंदोलन करूया, तर ठीक आहे, एकही बस बाहेर जाऊन देऊ नये, कारण काय भरवू नये, हेच आहे, काहीतरी करायला लागेल.
आणि दुसरी पण भरायला लावू नये, हेच करू.
ठीक आहे ताई, सपोर्ट आम्हाला थोडाफार करा हा, कारण वारकरी लोक हल्लीच पाहिजे शंभर टक्के.
मी उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या सेनेची शहर संघटक आहे.
ठाणा आहे, वाडा आहे, उल्हासनगर आहे, वाशी आहे, पनवेल आहे, या ठिकाणी लोक जाणार किती वाजता, पोचणार किती वाजता?
ठीक आहे, आमच्या वारकरी लोकांना भेट दिली.
टायमिंगच्या गाड्या चुकल्यानंतर हा
मी स्वतः एक वारीला चाललेली आहे.
हा
आम्ही पण वारीला चाललोय हो.
अकरा वर्ष वय होतं.
या जिल्हा
मी ठाणे जिल्हा महिला आघाडी आहे, महिला संघटिका आहे, रेखा करते.
बोलताय काय?
आज आम्ही सकाळी आठ वाजता बसमध्ये बसलेलो आहोत आणि सकाळी इथे आम्ही दोन अडीच वाजता इथे येऊन पोहोचलेलो आहोत. तरी अडीच वाजल्यापासून आमच्या बस
आता कुठे जायचं तुम्हाला? जायचं कुठे आहे?
ठाण्याला जायचे आहे. मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यात जे परिवहन मंत्री आहेत त्यांच्याच ठाण्यामध्ये आम्हाला जायचं आहे आणि तिथे आमच्या ठाण्यावाल्यांचे सुद्धा असे हाल आहेत.
ठीक, आता ताई आल्यात भावी नगरसेविका, आपण बोलतायत का आपण आंदोलन करूया, आंदोलन करूया.
होय, आम्ही आंदोलन करणार, आम्ही रस्त्यावर बसणार. करणार आंदोलन करणार.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
एवढ्या लोकांचे हाल केले.
हा.
Bharat news forty फोरसाठी स्वदेश ठोंबरे, पुणे. अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा भारत न्यूज फोर्टी फोर. सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.